श्री राम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज अकरा फेब्रुवारी मायेच्या तावडीतून सुटण्यास नाम हे साधन परमेश्वराची भक्ती करावी त्याचे नामस्मरण करावे असे पुष्कळ लोकांना मनापासून फार वाटते पण काही ना काही कारणाने ते घडत नाही असे का व्हावे तर माया आडेते मायेला बाजूला सारून भगवंतापर्यंत कसे पोहोचायचे माया ही भगवंताच्या सावलीसारखीच आहे तिला सोडून तू ये असे त्याला म्हणणे म्हणजे तू येऊ नकोस असे म्हणण्यासारखेच आहे कारण एखाद्या इस्माला तू ये पण तुझी सावली आणू नकोस म्हणले तर कसे शक्य आहे म्हणून माया ही राहणारच आपण तिच्या तावडीतून सुटून भगवंतापर्यंत पोहोचायचे कसे हाच प्रश्न आहे आणि या प्रश्नाचे उत्तर एकच भगवंताचे नाम घेणे नामाचेच मायेच्या तावडीतून सुटून भगवंतापर्यंत जाता येते जसे व्यक्तीशिवाय सावलीला अस्तित्व नाही तसे मायेला स्वतंत्र अस्तित्व नाही तसेच तिला स्वतंत्र शक्तीही नाही कारण व्यक्तीच्या हालचालीप्रमाणेच तिची हालचाल होते व्यक्ती न दिसली तरी तिची सावली जशी दिसते त्याचप्रमाणे मायेचे अस्तित्व मात्र जाणवते मायेची सत्ता भगवंतावर नाही एखादा इसम पूर्व दिशेला चालला आहे तर त्याची सावली त्याच्या मागून त्याच दिशेने जाईल त्या सावलीच्या मनामध्ये जर दिशा बदलून पश्चिमेकडे जाण्याचे आले तर तिला ते शक्य नाही तो मनुष्यच जर जा पश्चिमेकडे जाऊ लागला तरच तिला त्या दिशेकडे जाणे शक्य आहे याचाच अर्थ माया भगवंताच्या अधीन आहे सर्व विश्व हे मायारूप आहे म्हणजे ते परमेश्वराची छाया आहे याचा अर्थ या विश्वाला आधार परमेश्वरच आहे आता या मायेच्या तावडीतून सुटून परमेश्वराकडे कसे जायचे समजा एखाद्या इसमाला एका, इस एका मोठ्या व्यक्तीला भेटायचे आहे पण त्याच्याकडे सरळ जाणे शक्य नाही कारण त्याच्या घराच्या दारावर रखवालदार कुत्रे वगैरे आहेत त्यांच्या तावडीतून सुटून गेले तरच मालकाची भेट होणार पण समजा मला अमक्या दिवशी येऊन भेटावे अशा मजकुराचे त्या मालकाच्या सईचे पत्र जर आले असेल तर ते पत्र त्या रखवालदाराला दाखवताच तो त्याला बिना तक्रार आत सोडील आणि मालकाची भेट होईल तसेच भगवंताचे नाम म्हणजे भगवंताच्या सहीचे पत्र जर आपण घेऊन गे गेलो तर मायारूपी रखवालदार ती सही पाहून आपल्याला आत सोडील आणि भगवंताची भेट होईल म्हणून माया तरुण जायला भगवंताचे नामस्मरण हाच रामबाण उपाय आहे नामस्मरणामध्ये खूप तल्लीन व्हावे देहाचा विसर पडावा देहबुद्धी विसरून नाम घेणे हेच निर्गुण होणे होय भगवंत जर कृपण असेल तर तो नामभक्ती देण्यात आहे म्हणून त्याला अडवावे आणि तुझ्या नामाचे प्रेम दे हेच मागावे बाकी सगळे देईल पण हे नामप्रेम तो फार देतो म्हणून आपण तेच मागावे रामाचे अनुसंधान नित्य ठेवावे आणि सदैव आनंदात राहावे आजचे बोधवचन विषयाची उर्मी हे मायेचे स्मरण होय नामाचे स्मरण हे भगवंताचे स्मरण होय जय जय रघुवीर समर्थ